आणि आपण सर्वजण न्यूज 24चे सर्वेसर्वा जगताप सर, दयानंद मामड्याल सर आणि माझ्या भगिनी रेणुका, तुम्ही सर्वजण एक अतिशय चांगला कार्यक्रम आज श्री प्रभू रामचंद्राच्या जन्मदिनाच्या दिवशी आयोजित केला आणि या कार्यक्रमाला मला आपण बोलावलात त्याबद्दल मी सर्वप्रथम तुम्हा सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. श्रीरामनवमी प्रत्येक जण वेगवेगळ्या पद्धतीनं साजरा करीत असतो, पण आज या जगाला प्रभू रामचंद्राचं रामराज्य यावं यासाठी प्रत्येक जण आपापल्या परीनं काम करत असतो आणि करतायत सुद्धा. आज ही जी पुस्तिका आपण पुस्तिकेच्या माध्यमातून रामनामाचा जप करतोय, याच्यामधून संयोजकांनी अतिशय चांगल्या बुद्धीनं, चांगल्या तऱ्हेनं आपल्यासमोर आणलेला आहे. या माध्यमातून त्यांची जी भावना आहे ती भावना यशस्वी व्हावी आणि त्याचबरोबर श्रीरामाच्या आशीर्वादानं त्यांच्या प्रत्येक कार्याला यश मिळावं. न्यूज 24, स्वरांजली आणि या कृती समिती मंचाच्या सर्वांना प्रभू रामाचा आशीर्वाद मिळावा. त्यांच्या सर्व या पुढील सर्व कार्यक्रमांना वर्षभरामध्ये जे जे काही ते घेतील आणि लोकांच्या समोर येतील, लोकोपयोगी, लोकांना उपयोगी पडतील असे कार्यक्रम त्यांनी समाजोपयोगी कामं करावीत असा मी त्यांना या निमित्तानं शुभेच्छा देतो. श्रीरामनवमीच्या सर्वांना शुभेच्छा देत असताना या पुस्तिकेच्या माध्यमातून आपण जे जप करतोय त्या जपाच्या माध्यमातून प्रत्येकाचं स्फुल्लिंग आणि प्रत्येकाचा अंतरात्मा त्याच्यामधून जागृत व्हावं आणि रामनामाने पूर्ण आपलं शरीर, आपलं मन, अंतःकरण पूर्ण राममय व्हावं. हे झाल्यानंतर आपल्या शरीरामधून जी किरण प्रसारित होतील, जे बाहेर पडेल, जी ऊर्जा निर्माण होईल, ती सकारात्मक पद्धतीची ऊर्जा निर्माण व्हावी आणि या सकारात्मक पद्धतीच्या ऊर्जेचं तुमच्या, आमच्या सर्वांच्या आणि त्याचबरोबर समाजाच्या उपयोगी व्हावं, या देशाच्या उपयोगी व्हावं, या देशाला चांगले दिवस यावेत आणि या देशातला तळागाळातला गोर गरीब जनता जनार्दन या सर्वांना प्रभू रामचंद्राचा आशीर्वाद मिळावं आणि या रामचंद्राच्या माध्यमातून जी मंडळी आजकाल राजकारणामध्ये त्याचा दुरुपयोग मोठ्या प्रमाणामध्ये चाललाय तो कमी व्हावा. प्रभू रामाने जे आपल्याला सांगितलंय की रामराज्य यावं हे बरोबर आहे, पण रामराज्य येत असताना या रामराज्यामध्ये गोर गरीब जनता, कामगार, कष्टकरी, विद्यार्थी, तरुण तरुणी, वृद्ध, आबालवृद्ध सर्वजण सुखी राहावं यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून प्रयत्न करूया. आणि आता निवडणुकीचे दिवस आहेत, सत सत विवेक बुद्धीला स्मरून तुम्ही आम्ही सर्वांनी या निवडणुकीला सामोरं जावं. निवडणुकीचं जे आपलं कर्तव्य आहे ते कर्तव्य, मतदानाचं कर्तव्य मोठ्या प्रमाणामध्ये 100% मतदान होईल या पद्धतीनं आपण सर्वांनी, तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून काम करावं. या देशाला एक चांगल्या दिशेकडे नेण्यासाठी या देशातला गोरगरीब जनता, या देशातला कष्टकरी बांधव या सर्वांना चांगले दिवस येण्यासाठी तुम्ही आम्ही सर्वजण मिळून या निवडणुकीच्या माध्यमातून आपलं कर्तव्य बजावून सत सद्विवेक बुद्धीला स्मरून आपण मतदान करावं. आणि त्याचप्रमाणे या निवडणुकीला सामोरं जात असताना आज प्रभू श्रीरामाची जयंती, प्रभू श्रीराम जन्मले या दिवशी एक आनंदोत्सव संपूर्ण जगभरामध्ये चालू आहे. आणि अशा पद्धतीनं दुसरा एक आनंद आपल्याला आहे की अयोध्येमध्ये प्रभू रामाचं मंदिर साकार होतोय, अजून पूर्णत्वाकडे यायचं आहे, पूर्ण झाल्यानंतर अतिशय भव्य प्रमाणामध्ये येणार आहे. परंतु या मंदिर साकारण्याच्या माग ज्यांनी ज्यांनी याचं बलिदान दिलं, ज्या ज्या लोकांनी आपलं आपलं प्राण तिथं अर्पण केलं, त्या त्या सर्वांना सुद्धा आपण श्रद्धांजली अर्पण केलंच पाहिजे. मनपूर्वक त्यांना आपण धन्यवाद देऊया. आणि ज्या दिवंगत वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी यापूर्वीचं जे बाबरी होतं ते बाबरी उद्ध्वस्त झाल्यानंतर आज आपल्याला हे चांगले दिवस बघायला मिळत आहेत. आणि म्हणून आपण सर्वजण नेहमी कृतकृत्य असावं. बाळासाहेब ठाकरे यांचा जो आपला मोठ्या प्रमाणामध्ये योगदान या प्रभू श्रीराम मंदिराच्या मागे उभारलेला आहे तो योगदान कोणी विसरता कामा नये. अशा पद्धतीनं मी तुम्हाला आज या प्रभू श्रीरामचंद्राच्या रामनवमीच्या दिवशी मी तुम्हा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. सर्वजण प्रत्येकाच्या मनामनामध्ये प्रभू श्रीराम जागृत व्हावं आणि त्यामधून अंतःकरणपूर्वक प्रत्येकाने श्रीरामाची सेवा करावी. त्याच्यामधून आपण सर्वजण चांगल्या पद्धतीनं आपलं भविष्य, आपला परिवार मोठ्या प्रमाणामध्ये उभा करण्यासाठी आणि या देश उभा करण्यासाठी प्रत्येकाने सहभाग नोंदवावं, अशा पद्धतीच्या शुभेच्छा मी देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सियाराम.